नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा कोकणातल्या एका घराचा तुम्हाला पूर्ण दर्शन घडवणार आहे. आणि हे घर तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल का आपलंही कोकणातलं घर असंच असावं म्हणून. तर चला मी तुम्हाला त्या घराकडे नेतो. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता त्या घराकडे आलो आहोत. घराचे मालक स्वतः लवु Shirke आपल्याला नेण्यासाठी इथपर्यंत आलेत आणि घराचं नाव आहे चंद्रभागा निवास. हे घर तुम्ही पाहाल तर हे हमरस्त्यावरतीच आहे, चिवेली गावच्या रस्त्यावरतीच. आणि हा आहे घराचा फ्रंट व्ह्यू. तर चला आपण मालकाबरोबरच आतमध्ये घराचा पूर्ण परिसर पाहूया.
हा जा आता, आस्ते आस्ते जा. संपूर्ण घे, एक एक व्हिडिओ झाला पाहिजे, पण दाखवता येईल.
हा मित्रांनो, आता आपण तुम्हाला असा भास होईल आपण एखाद्या किल्ल्यावरती चाललो आहोत. पायऱ्या पायऱ्यांचा सुंदर असा त्यांनी हे व्यवस्था केली आणि सभोवताली तुम्ही पाहू शकता छोटे छोटे असे गार्डनचे व्ह्यूज आहेत जे त्यांनी रस्त्यामध्ये डिझाईन केले. तर आपण आता पुढे चाललो आहोत, ते आपल्याला पूर्ण प्रथम घर दाखवतील आणि नंतर मग आपण ह्या घराचा संपूर्ण देखावा पाहू. यांच्याकडे ह्या छोट्या छोट्या बागा आहेत, लॉन्स आहेत आणि संपूर्ण परिसर आपण पाहूया. चला मित्रांनो, आता आपण घराच्या अंगणात आलो आहोत आणि हा आहे त्यांचं विस्तीर्ण अंगण आणि इथून आपल्याला पूर्ण एक सुंदर असा निसर्ग सौंदर्य ह्या अंगणातून पाहायला भेटतोय.
पाणी नको मारायला.
मित्रांनो, हे आहे घराचं प्रथम दर्शनी रूप. इकडनावरती हे 1+1 टाईप घर आहे आणि ऑलरेडी इथना वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर आधी आपण घरात जाऊया, इथल्या घराच्या रूमची रचना पाहूया. हा आहे मेन हॉल आणि हे आहे
कुलस्वामिनी मंदिर.
घराचं देवालय, ज्याच्यामध्ये संपूर्ण सुंदर असं देवाची बैठक आहे. मित्रांनो, हा रस्ता जातो किचनकडे. हॉलमध्ये पाहू शकता कोकणात जी पण घरं ओपन आहेत ते त्यांचा मुख्य बिझनेस शेती आणि कोकणात भातशेती अत्यंत महत्त्वाची. ते इथे आत्ताच नवीन आलेलं पीक इथे ठेवलेलं आहे. आणि हा आहे एक छोटासा रूम आणि हा इकडे एक इथे बाथरूमची सोय आहे आणि कनेक्टेड आणखीन एक तिकडे रूम आहे. मित्रांनो, सेम अशीच रचना ह्या बाजूला आहे रूमची. फरक एवढाच आहे की ह्या रूममध्ये वरती माळ्यावरती जाण्यासाठी त्यांनी इंटरनल शिडी ठेवली, म्हणजे जर माळ्यावरती जायला लागला तर पूर्ण घराला वळसा मारून जाण्याची गरज नाही. आणि इथे हात धुण्यासाठी वॉश बेसिन आणि बाथरूम ठेवलेलं आहे. हॉलमध्ये आल्यावरती तुम्हाला इथे सुंदर अशी विठ्ठल रखुमाईची प्रतिमा पाहायला भेटेल आणि तिच्याच बाजूने तुम्हाला किचनमध्ये जाण्याचा एक एंट्रन्स भेटेल. तर या साईडला आहे मेन किचन आणि हे आहे आपल्या कोकणातले पारंपरिक सर्व किचनचे सेट. आणि इकडनं पुन्हा त्या बाथरूमकडे जाण्याची व्यवस्था आहे. अजून पुढे आल्यावरती इथे घराच्या बाहेर एक छोटेखानी रूममध्ये चूल आहे, ज्याच्यावरती आपली नेहमीची बाहेरची जी पण काय कामं असतात, आंघोळीला पाणी, एमर्जन्सीमध्ये काही जेवण बनवायचं असेल तर ती सगळी कामं ह्या साईडला होतात. मित्रांनो, हे घर इतक्या अत्यंत सुंदर लोकेशनवरती बांधण्यात आलं आहे का तुम्ही घराच्या बाहेर आलात तर कोकणाचं संपूर्ण सुंदर असं दर्शन तुम्हाला ह्या घराच्या बाहेर भेटेल. मी आता जस्ट त्या एक्सटर्नल किचन आहे तिथनं बाहेर पडलो तर ह्या साईडला तुम्हाला सुंदर असं ग्रीन लॉन पाहायला भेटेल. ही आहे ती अंगणातून मी दाखवलेली शिडी, जी इथून तुम्हाला इकडे पाहायला भेटेल. समोर आंब्याची, फणसाची झाडांवरती तुम्हाला काळी मिरी भेटेल. नारळीची झाडं आहेत, शोभेची झाडं आहेत ह्या लॉनमध्ये. आणि ह्या लॉनमधनं तुम्ही जर असं थोडं पुढे आलात तर तुम्हाला हा पाठीमागचा गेट भेटेल, जिथून तुम्ही मेन गेटनेही चालत येऊ शकता आणि व्हेकलने आलात तर डायरेक्ट आपण ह्या रस्त्याने इथे घरामध्ये प्रवेश करू शकतो. मित्रांनो, आहे घराचा बॅक साईडचा एंट्रन्स, जो रस्त्याने वेल कनेक्टेड आहे. इथून जेव्हा आपण चालत आतमध्ये येऊ तर इकडनं तुम्हाला घराचा काही भागाचं दर्शन होईल, ज्याच्यामध्ये इथे चक्की आहे आणि चक्कीची इमारत आहे आणि चक्कीचे मालक स्वतः इकडे खालती उभे आहेत, आपल्याला हात दाखवत आहेत.
चक्कीचे मालक इथं उभे आहेत.
आणि ह्या आहे घराचा पार्श्वभाग, जिथनं उभा राहिल्यावर तुम्हाला इथे कोकणाचे एक अत्यंत सुंदर. आणि मी आता आपण माळ्यावरती येऊया, तिकडनं तुम्हाला दाखवतो हा घर इतक्या सुंदर लोकेशनवरती बनवलं आहे की इथनं तुम्हाला निसर्गाचं पुरेपूर दर्शन घेता येईल. तर आपण 1+1चा व्ह्यू पाहूया.
चला मित्रांनो, आता आपण वरती चाललो आहोत. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे इथना हे पहा किती सुंदर असं घराचं सभोवताल तुम्हाला पाहायला भेटतो, ज्याला आपण परसावण म्हणतो ते. हे एक सुंदर असं लॉन आहे. इथे काही औषधी झाडं आहेत, झाडं आंब्याची कलमं आहेत आणि हा परिसर इतका सुंदर आहे की आता आपण पाहूया तो. तर मित्रांनो, आता आपण वरती आलो आहोत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वात प्रथम मी तुम्हाला हा प्रकार दाखवतो जो आता कोकणामध्ये 100% विलुप्त झालेला आहे. खूप कमी जणांच्या घरी तुम्हाला हा शेतीचा एक
डालग.
ज्याला आपण एक
डालग म्हणतो.
नाही, शेतीसाठी उपयुक्त असं एक साधन आहे, ज्याला कोकणामध्ये डालगं असं म्हणतात. जेव्हा भात शेती भाजायची असते तेव्हा ह्याच्यातून खूप सारे म्हणजे पातेरा आणि खूप साऱ्या वस्तू ह्याच्यातनं डोक्यावरनं वाहून नेल्या जातात. हे आता सध्या तुम्हाला कोकणामध्ये अत्यंत जुने जे शेतकरी आहेत त्यांच्याकडेच पाहायला भेटेल, अन्यथा हे कुठेच पाहायला भेटणार नाही. तर चला आपण गॅलरीमध्ये आलो. मी गॅलरीतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो समोरचा. समोर आहे हा गांगरेचा डोंगर, ज्याला आमचे जे आम्ही हे समोरचं दोनवेल गाव आहे, पुढे असंच गांगरई आहे आणि मग आपली लोणारची खाडी. इथे तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी बसून चांगल्या प्रकारे निसर्गाचं दर्शन घेऊ शकता. समोर ह्या डोंगराच्या पायथ्याला जो ग्रीनरी शेड आहे खूप डार्क, ती आहे आपली नेहमीची खाडी, जिचे व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच्या आधी खूप वेळा दाखवले असतील. आणि जर तुम्ही अत्यंत बारकाईने पाहिलं, हे पहा इथे आहे तो ब्रिज ज्याच्यावरती बसून मी खूप सारे व्हिडिओ बनवले, तो इथे आहे.
मित्रांनो, सेम इथनाही आपण ह्या रूममध्ये जाऊ शकतो इकडे. आणि आता हे ओपन असतं टॅरेस, त्यामुळे इकडनं हे डोअर सगळे आता लॉक करून ठेवले. याचा एक एंट्रन्स मी तुम्हाला आतमधनं दाखवला, त्या एंट्रन्सनी हे संपूर्ण रूम ॲक्सेसेबल आहे. मित्रांनो, हे आहे पाठीमागचं लॉन, त्यालाच कनेक्टेड करून बनवलं आहे हे सेकंड लॉन, जिथे छोट्या मोठ्या बागायती आहेत, झाडं आहेत. मित्रांनो, आहे आंब्याच्या झाडावरती सोडलेली काळी मिरी आणि ह्याच प्रोसेसमध्ये इथे तुम्हाला आणखीन एक छोटासा टप्पा भेटेल. त्या टप्प्यावरती पण पुन्हा खूप सारी हळद आणि भाजीपाला, घराच्या उपयोगाची झाडं, फुलझाडं ह्या टप्प्यामध्ये लावली जातात. मित्रांनो, घराच्या एंट्रन्स संध्याकाळचा टाईम असला किंवा दुपारचा टाईम असला का इथे मित्र परिवार मंडळींसाठी बसण्याची अशी व्यवस्था आहे. इकडनं तुम्ही चहाच्या एका सिपबरोबर समोरचं सुंदर असं परीक्षण करू शकता. इथलं असं सृष्टी सौंदर्य कोकणातलं मला सांगायची गरज नाही, इतकं अत्यंत सुंदर असं की तुम्ही इथे फक्त बसून चहाच्या सिपबरोबर त्याचा आनंद लुटू शकता. मी स्वतः जाऊन बसून तुम्हाला दाखवेन तिथे आपण किती चांगल्या प्रकारे व्ह्यूज एन्जॉय करू शकतो. आणि ह्या बाजूला पुन्हा तुळशी वृंदावन आणि इकडे अंगणामध्ये पाळणा त्यांनी ठेवला आहे, जेणेकरून एक्स्ट्रा गेस्ट इथे आरामात येऊन एन्जॉय करू शकता. ह्या साईडला त्यांची खूप मोठी परसबाग आहे. हिचा व्हिडिओ आपण नंतर बनवू सेकंड पार्टमध्ये. खूप काही दाखवण्यासारखं आहे त्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही कनेक्टेड राहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, मी पण आता इथे बसून
नाही बोलतो त्याला नाही लागलं.
निसर्गाचा एक चांगल्या प्रकारे अनुभव घेतो. ह्या घराच्या अजून एक खासियत आहे, ह्या घराच्या त्यांची परसबाग इतकी मोठी आहे त्या ही रोड लाईन आहे, रोड लाईनच्या खालती पण त्यांची परसबाग आहे आणि ह्या साईडला पण लेफ्ट साईडला आहे. तर परसबाग इतकी मोठी आहे ना का मी ह्या व्हिडिओमध्ये तिला घेऊ शकत नाही, कारण हा व्हिडिओ नाहीतर खूप मोठा होईल. तर तो आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. ह्या घराची उजव्या बाजूची परसबाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
नाही घेऊन या ना.
ही आहे उजवी बाजू आणि तिथला परसबाग मी तुम्हाला दाखवले.
चप्पल त्यावर नेली तेवढी मी कधी पण बोलतो लगेच. बोला घेऊन.
आणि इथे असं बसून तुम्ही चेअरवरती बसून किंवा तो बाकडा आहे त्याच्यावरती बसून निसर्गाचं चहाच्या चुस्कीबरोबर निसर्गाचं खूप चांगल्या प्रकारे दर्शन घेऊ शकता.
वा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, लाईक सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार. पुढच्या भागामध्ये आपण ह्याच घराची पूर्ण परसबाग आणि त्यांच्या परसबागेमध्ये कुठल्या प्रकारची झाडं लावली आहेत, काय काय औषधी वनस्पती आहे आणि ते त्यांच्या बागेमध्ये कुठल्या प्रकारचं कमर्शियल किंवा गृह उपयोगी शेती करतात, भाजीपाला, त्यांची संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडनंच घेऊया. चला, हा व्हिडिओ जास्त लांब न खेचता मी इथेच संपवतो. कनेक्टेड राहा, कमेंट करा आणि आठवणीने सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार. मित्रांनो, आहे मेन एंट्रन्स इतका सुंदर आहे की पावसाळ्यात ह्याचं रूप काही वेगळंच असतं. खूप सारे शोभेची झाडं, गवताची पात, अननस, शोभिवंत झाडं आणि हा वळणावळणाचा पायऱ्यांचा रस्ता. इतकं सुंदर असं घराचं सौंदर्य आहे की तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला पुन्हा एकदा एक फुल मोठा व्ह्यू दाखवतो. हा पहा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका आणि जर या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये, ग्रुपमध्ये शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा.